आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619. वंजारी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मंजूर करून हैदराबाद, कर्नाटक तसेच बीड गॅझेट लागू करण्यासाठी आणि वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं अशा विविध मागण्यांसाठी शेवगाव तालुक्याच्या थाटे वाडगाव येथे गेली 11 दिवसांपासून परमेश्वर केदार, अभिजित गीते, युवराज जवरे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, अरुण मुंडे, राजेंद्र दौंड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन उभारलं गेलंय. बोधेगाव येथील शेवगाव गेवराई राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं गेलं, तर संतप्त महिलांनी जलसमाधी आंदोलन छेडलं होतं आणि 12व्या दिवशी चक्काजाम आंदोलनाचा निर्णय समाज बांधवांनी घेतला. मात्र 11व्या दिवशी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं 11 दिवस चाललेलं उपोषण जलपान देऊन स्थगित केलं गेलं. तर 15 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक बोलावून निर्णय घेतला जाणार असल्यामुळं हे उपोषण मागे घेतलं गेलंय. यावेळी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, गोकुळ दौंड, प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार आकाश दहाडदे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.